नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण प्रत्येक सुवासिनींचा आवडता सण. यंदा 2026मध्ये 14 जानेवारी 2026ला मकर संक्रांती आलेली आहे. मकर संक्रांती हा 3 दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी असते, जो उपभोग घेण्यासाठी आहे. दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा असतो आणि तिसरा दिवस हा करीचा असतो, त्याला आपण कर म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत आपल्या घरात काही वस्तू आहेत ज्या दान म्हणून द्यायच्या आहेत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू आहेत ज्या आपल्याला घरातून खरंच बाहेर गेल्या नाही पाहिजे, ते दान आपण नाही करावं. तर श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता मकर संक्रांत म्हटलं तर महिलांचं सगळ्यात जास्त फोकस असतो तो म्हणजे हळदी कुंकवावर, की रथसप्तमीपर्यंत आपल्याला हळदी कुंकू करायचं असतं आणि 90% महिला या संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू करतात आणि खूप चांगली गोष्ट पण आहे ती, कारण आधीच्या काळी काय व्हायचं, जे आपण सुगडं पुजायचं, पुजली जायची, धनधान्य आपण त्यामध्ये टाकतो, तेच वौसा म्हणून ते स्त्रियांना दान म्हणून दिलं जायचं. पण आता ट्रेंड बदलला, फॅशन बदलली, खूप गोष्टी बदलत चालल्यात आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन असतं हळदी कुंकू म्हटलं की घर सजवायचं, नवीन नवीन कपडे घालायचे आणि वाण या गोष्टी आपण पूर्ण चुकीच्या पद्धतीने देत असतो. सगळ्यात आधी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी खरेदी पण करू नका आणि कुणाला देऊ पण नका. पहिलं म्हणजे धारदार वस्तू. बघा, संक्रांतीच्या दिवशी हा पौष महिना हा दानाचा महिना मानला जातो. संक्रांतसुद्धा दानाचीच मानली जाते. दान करणं, जास्तीत जास्त दान करणं. खरं तर सूर्यदेव आपण खूप कृतज्ञ आहोत सूर्यदेवाचे. दररोज येतात, आपण त्यांचं दर्शन घेत असतो. सूर्याची उपासना केल्यावर आपल्या कुंडलिकेतला सूर्य खूप बलवान होतो. आपल्या ज्या काही अडचणी आहेत, शैक्षणिक अडचणी म्हणा, व्यवसायाबद्दल किंवा नोकरी संबंधातली अडचणी या कमी होतात. आणि जेव्हा तुम्ही हे दान करत असता, गरजूंना दान करताना सुद्धा योग्य त्याच वस्तू दान करणं महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी कुठलीही धारदार वस्तू आपल्याला दान नाही करायचे आहे. बऱ्याच वेळा साडी पिन, सेफ्टी पिन अशा गोष्टी आपण दान करत असतो, बऱ्याच महिला करत असतात. ह्या मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये स्टीलसुद्धा वर्ज्य केलं आहे. हे दान आपण नाही करू शकत. तुम्ही प्लास्टिक, तेलसुद्धा तुम्ही दान करू शकत नाही. तुम्ही म्हणाल तेल का दान करायचं नाही?
तर त्याचं कारण असं, आपण दर शनिवारी शनी महाराजांना तेल अर्पण करतो किंवा गोरगरिबांना तेल दान करत असतो. पण हा जो महिना आहे आपल्या घरातून एक सुवासिनीकडून दुसऱ्या सुवासिनीला तेल दिलं जात नाही किंवा ती हळदी कुंकवाला जाते तेव्हा तेलाच्या छोट्या छोट्या बॉटल असतात त्या दान केल्या जातात. तुम्ही तूप दान करू शकता, शुद्ध गाईचे तूप तुम्ही दान करू शकता, पण तेल तुम्हाला दान करायचं नाही आहे आणि प्लास्टिक दान करणं वर्ज्य करावं. प्रत्येकाच्या त्या शक्तीप्रमाणे दान करावं, पण दान हे योग्य असावं की जेणेकरून त्याचे उलट परिणाम आपल्या किंवा अध्याय पण तुम्ही दान करू शकता. मग तुम्ही गुरुचरित्राचा अध्याय दान करू शकता, तुम्ही शिवलीलामृतचा 11वा अध्याय पण दान करू शकता किंवा ज्याची परिस्थिती चांगली आहे त्यांनी स्वामीचरित्राचा ग्रंथ दान करू शकता किंवा तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पुस्तक दान करू शकता. आता काय होतं, संक्रांतीच्या कालावधीमध्ये तुम्ही जोडवे दान करता किंवा काही जण मंगळसूत्रसुद्धा दान करतात, पण नवीन बऱ्याच वेळा हळदी कुंकूला मंगळसूत्र वगैरे दान करतात, पण प्लास्टिकचं करू नये, व्यवस्थित दान करावं किंवा आपण शिदादान ही देखील करू शकता. शिदा असतो कोरडा डाळ, तांदूळ, साखर घ्या, ह्या दिवशी तुम्ही दान करू शकता. पण हे एक लक्षात ठेवा, आपण एखाद्याला जे काही देतो तेच आपल्याला फळ आपल्याला मिळत असतं. पौष महिन्यामध्ये आपण जे काही दान करतो ते आपल्याला सूर्यदेव पुढच्या जन्मामध्ये त्याचा 10 पट आपल्याला देत असता. म्हणून आपल्याला देवाने दान करण्यासाठी बनवलं आहे, ज्याचे आपण नेहमी आभार मानले पाहिजे. पण चुकीच्या वस्तू दान करणं तेवढंच चुकीचं आहे. अगदी संक्रांत, भोगी, किंक्रांत या दिवसापासूनच आपल्या घरातून तेल बाहेर जाणार नाही, कुणालाही तेल तुम्ही देणार नाही याची काळजी घ्यावी. मग ते कुठलं पण असो. त्याचबरोबर कुठलीही प्लास्टिकची वस्तू बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या दिवशी सुगडची आपण पूजा करत असतो किंवा आपल्या ओवसा पूजला जातो, दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला 5 सवासणी येतात, त्यांना एक एक ओवसा दिला जातो, एक तुळशीला दिला जातो, एक कुलदेवतेला दिला जातो आणि त्याच 5 सवाष्णीला तेच दान केलं जातं. म्हणजे आपण सुगडं पूजत असतो त्याच 4-5 वस्तू आपण टाकत असतो, गाजर, हरभरा म्हणा, ऊस, गव्हाची ओंबी, तीळ, बोरं. आता तीळ म्हणजे या दिवशी काळे तीळ पण दान करू नये. तुम्ही पांढरे तीळ दान करू शकता, पण काळे तीळ दान करू शकत नाही. आता पांढरे तीळ हळदी कुंकवाला आपल्याकडे बायका येतात तेव्हा त्यांना आपण तिळगुळ देत असतो, पण काळे तीळ टाळायचे आहेत. अगदी 5 बायकांना बोलवा, पण योग्य ते दान करावं. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. झालेली